निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. त्या दत्ताचं आता मला नाव घ्यायचं नाहीये. आयुष्यभर त्या दत्ताचं नाव मी घेतलं, पण त्या दत्तामुळे माझ्या जीवनामध्ये फक्त दुःखच आलं. त्या दत्तामुळे माझ्या जीवनामध्ये फक्त काटेच आले आणि आता त्याला तर मी विसरलेलो आहे. त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये कोणतंही मंगल कार्य झालं नाहीये. त्याने मला सतत कष्टामध्ये ठेवलं, त्याने मला सतत दुःखामध्ये ठेवलं, त्याने माझ्यावर सतत संकट आणले. त्याच्यामुळे मी माझ्या आयुष्यातला अनमोल असा वेळ वाया घालवलेला आहे. दत्त दत्त करत करत मी बसलो आणि माझ्या जीवनातला अख्खा वेळ अक्षरशः निघून गेलेला आहे. या जगामध्ये देवच नाहीये, या जगात भगवंतच नाहीयेत, या जगात फक्त कष्ट आहे आणि हे कष्ट आपण केलं पाहिजे अशी अनेक लोकांची धारणा झालेली आहे. तर मी त्यांच्यासाठी सांगेन की थांबा, जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दत्तभक्ती करताय तर हे समजा की तुमच्या मागच्या इडापिडा सर्व दूर झालेले आहेत. तुमच्यावर येणारे संकट भगवंताने आपोआप घालवलेले आहेत. ते कसं? तर गुरुचरित्राचा तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करा. गुरुचरित्रात असे काही दाखले दिलेले आहेत, ते दाखले म्हणजे आपल्यासाठी सत्य अनुभव आहेत. ते दाखले पाहिले तर बघा, भक्तांना माहीतही नव्हतं की त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे संकट येणारे आहेत आणि ती संकट अक्षरशः स्वामींनी आपोआप दूर केलेली आहेत. ही असती गुरुकृपा. आता ही गुरुकृपा अनेक लोकांच्या लक्षामध्ये येत नाहीये. मला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या जर ऍक्सिडेंट होणार असला आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये जर तुमचा हात किंवा पाय जाणार असेल तर तो वाचला जातो आणि थोडस कुठंतरी खर्चत. ही असती गुरुकृपा. पण हे अनेक लोकांना कळत नाहीये. अनेक लोकांना काय पाहिजे आजकाल, तर या कलियुगामध्ये अनेक लोकांना सर्व प्रकारचं भौतिक सुख पाहिजे. अनेक लोकांना असं वाटतंय की शेजारच्याला करोडपती बनवलंय भगवंताने आणि मलाही ईर्ष्येने तो विचार करतो की मलाही दत्ताने लगेच मला करोडपती केलं पाहिजे, पण तसं होत नाहीये. खऱ्या भक्ताला अगदी काट्यावर चालावं लागतं, काट्याच्या पिंजऱ्यावर बसावं लागतं, कारण खरा भक्त हा भगवंताचा प्रिय असतो. पण हे तुम्हाला समजत नाहीये. तुम्हाला वाटतंय की मी जर महाराजांचा भक्त आहे तर मी सर्व संपन्न असलो पाहिजे, माझ्याकडे सर्व गोष्टी आपोआप आल्या पाहिजेत, मी जर बोललो तर त्या गोष्टी झाल्या पाहिजेत, मी जे लोकांना सांगेन तेही त्यांच्या जीवनामध्ये घडलं पाहिजे, असं अनेक लोकांना वाटतं.
पण मी तुम्हाला सांगेन, लाखो जन्मामध्ये जे केलेले दुष्कृत्य असतं, जे पाप असतात, ते नष्ट करण्याचे प्रभू काम करत असतात. कारण या जन्मामध्ये तुम्हाला एक संधी भगवंताने दिलेली आहे. हे जीवन तुम्ही निवडलेलं आहे. भगवंताने वरती विचारलेलं होतं तुम्हाला येताना की तू बाळा खाली चाललाय तर तुझं जीवनाचं सार्थक करायचं तुला माहित आहे. तू कोणता रस्ता निवडणार आहे त्याच्यावर तू विचार कर आणि मला सांग. आणि तुम्ही भगवंताला तिथे सांगून येता की भगवंता मला ही तू संधी दिलेली आहे तर मी तुझ्या नामामध्ये राहीन, मी तुझं नाव घेईन, इतर लोकांना मदत करेन आणि मी तुझ्याकडे आनंदाने येईल, असं तुम्ही भगवंताला सांगून आलेला असता. पण इथं आल्यावर या गोष्टीचा विसर पडतो आणि मनुष्य किंवा प्राण आत्मा जो त्याला वाटेल तसा तो या कलियुगामध्ये असेल, सतयुगामध्ये असेल, त्रेतायुगमध्ये असेल, द्वारपालमध्ये असेल, तो त्याच्या मनाप्रमाणे वागतो. कारण हे जग मायेने बनलेले आहे आणि या मायेमध्ये प्रत्येक जीव अडकत असतो. अडकल्यानंतर तो अक्षरशः देहाने सर्व गोष्टी भोगायला लागतो, सर्व गोष्टींसाठी आतुर होतो, व्याकुळ होतो आणि त्याच्या मनामध्ये फक्त कामनाच राहती, वासनाच राहती, इच्छाच राहती आणि षटविकार त्याच्यावर आक्रमण करतात. पण जे सदभक्त आहेत, ज्यांची पुण्याई असते, त्या सदभक्तांना भगवंत पावला पावलावर आठवण करून देतात, बाळा तू माझं नाव घे. तुम्ही पाहिलं असेल अनेक वेळा, तुम्ही महिना महिनाभर दत्तांचं नाव घेतलं नसेल, महिना महिनाभर तुम्ही स्वामी समर्थांचं नाव घेतलं नसेल, पण तुम्ही कधी रस्त्याने चाललाय तर कधी तुम्हाला स्वामींचं मंदिर दिसलं असेल, कधी दिंडी जाताना दिसले असेल, कधी कुठल्या चहाच्या दुकानवर किंवा हॉटेलवर किंवा बस स्टँडवर स्वामींचं चित्र दिसलं असेल किंवा स्वामींची गाणी तुम्हाला ऐकायला आली असतील. कधी तुम्ही बसमध्ये आहे, ट्रेनमध्ये आहे, कोणी सदभक्त श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त म्हणत बसलेला तुम्ही ऐकलेला असेल. असे खूप दाखले देण्यासारखे आहेत की भगवंत आपल्याला इशारा करतात, बघ हे राहिलेलं आहे, हे तू केलं पाहिजे आणि हे केल्यानेच तुझा उद्धार होणार आहे, तू चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून तू बाहेर जाणार आहे.
हे भगवंत आपल्याला सुचवत असतात. आणि त्यावेळेस खरोखरच जो मनुष्य असेल, जो आत्मा असेल, त्याच्याही मनामध्ये श्री स्वामी समर्थ असेल किंवा श्री गुरुदेव दत्त असेल, त्यावेळेस नाव येतं आणि अचानक त्याच्या अंगावर काटे येतात आणि अचानक त्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो त्यावेळेस ठरवतो, हा हा मला स्वामींची भक्ती करायचंय, मला नामस्मरण करायचंय. त्या जोशामध्ये दहा पंधरा मिनिटं तो नामस्मरण करतो, परत तो त्याच्या कामासाठी जातो. तिथे गेल्यानंतर त्याचे नातेवाईक असतील किंवा कलिंग्स असतील कामातले किंवा समाजातील लोक असतील, फ्रेंड लोक असतील, त्यांच्यात मिक्स झाल्यामुळे किंवा तिथल्या सर्व वातावरणामध्ये तो भगवंताला विसरून जातो, अगदी मायेत अडकून बसतो, प्रपंचामध्ये अडकून बसतो. पण हेच आपल्याला करायचं नाहीये. आपण करायची म्हणून भक्ती करायची नाहीये. दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, चौदा मिनिटं किंवा एक तास पंचेचाळीस मिनिटं अशी भक्ती करायची नाहीये. आपण ती भक्ती आपल्या हृदयामध्ये टेवत ठेवायची आहे. ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटेल की आपण एकटे पडलोय किंवा आपल्याला कुणाची तरी मदत हवी आहे, त्या त्यावेळेस आपण म्हणायचंय की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. फक्त नामाचा जप करायचा आहे. नाम साधना आपण आपल्या जीवनामध्ये ठेवायची. जर आपण नाम सतत कंटिन्यू घेतोय तर निश्चितच आपला पुण्याचा साठा वाढत जातो. आणि एकदा आपला पुण्याचा रांजण भरला, हंडा भरला की बघा भगवंत आपल्यावर कसे कृपा करतात. भगवंत साक्षात आपल्या समोर उभे राहतात. अनेक भक्तांची उदाहरणं घेऊ शकता तुम्ही. अनेक भक्तांनी अठरा विश्व दारिद्र्यामध्ये त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे. गुरुचरित्रात एक उदाहरण आहे ब्राह्मणाचं. ब्राह्मण दाम्पत्याचं झोपडीमध्ये राहत असतात, खायचे वांदे असतात, भिक्षेवर त्यांचा उदरनिर्वाह चाललेला असतो. ते शंकरांचे मोठे भक्त असतात. स्वामी नृसिंह सरस्वती महाराज त्यांच्या झोपडीमध्ये जाऊन त्यांचा उद्धार करतात, घेवड्याचा वेल उपटून टाकतात आणि कुंभ काढून त्यांच्या हातामध्ये देतात. अक्षरशः ही असते गुरुकृपा. अजून तुम्ही पाहिले असेल भगवंताचे परम मित्र होते. कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. त्यांचं आयुष्य अगदी दारिद्र्यामध्ये गेले. कृष्णांना भेटण्यासाठी सुदामा आतुर असायचे. कृष्णांवर त्यांचं खूप प्रेम होतं. भगवंतावर एवढं प्रेम असून, भगवंताचे मित्र असून अठरा विश्व दारिद्र्यामध्ये त्या सुदामांना जगावं लागलं, पण त्यांनी कृष्णाचं नाव सोडलं नाहीये. शेवटी बघा भगवंतानी त्यांचा उद्धार केला, सर्व वैभव त्यांना भोगण्यासाठी दिलं आणि अगदी भगवंताने त्यांना मुक्त केलं.
गुरुचरित्रामध्ये तुम्ही पार्टाचं उदाहरण घेतलं तर पार्टाचाही श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी उद्धार केलेला आहे. त्याला सर्व काही भोगण्यासाठी दिलेलं आहे. अक्षरशः मी तुम्हाला काय सांगू नामाचं महत्व, मी तुम्हाला काय पटवून देऊ भक्ती, पण मला जशी जमती तशी मी तुम्हाला सांगत असतो. वेडी वाकडी भोळी भाळी जी सेवा असती तीच भगवंताला प्रिय असती. अगदी लहान मुलासारखी भक्ती करा. दत्त आईला आई म्हणा, स्वामींना आई म्हणा. बघा स्वामी तुमच्यासाठी काय करतील. जर आपण आपल्या स्वामींना, आपल्या दत्त महाराजांना आपले माता पिता मानलं तर निश्चितच आपले माता पिता आपल्या मुलाला नक्कीच सांभाळत असतात. मी वारंवार सांगत असतो की स्वामींशी बोलत जावा, दत्त महाराजांशी बोलत जावा, त्यांच्याशी कनेक्ट राहावा. त्यांच्याशी कनेक्ट राहचाल तर निश्चितच तुमच्यावर त्यांची कृपा राहील, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाहीये. हे मी वारंवार सांगितलेलं आहे. नामाचा महिमा अजून मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन, भगवंताची भक्ती अजून वेगळ्या पद्धतीने सांगेन, पण तुम्हाला व्यवस्थित ट्रॅकवरच नेहीन, हाच माझा प्रामाणिकपणे उद्देश आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.